कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या थुकपट्टी कामाला विरोध करून आपण लवकरच चिंचपाडा रोडचे कोल्ड मिक्स डांबरीकरण करून देऊ, असे कल्याण पूर्व शिवसेना विभाग प्रमुख सुमेध हुमणे यांचे आश्वासन. सध्या चिंचपाडा रोडवर केडीएमसी मार्फत सुरू असलेले काम खड्डे भरण्याचे असून योग्य वाहतूक व्यवस्थापन करण्यासाठी पाऊस थांबल्यानंतर आपण योग्य रस्ते नक्कीच करू, अशी भूमिका पालिका अधिकाऱ्यांनी मांडून रस्त्याचे काम खडीत डांबर भरण्याचे काम सुरू केले आहे. याला स्थानिक नागरिकांनी आणि खुद्द शिवसेना पदाधिकारी उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांनी विरोध करून लवकरात लवकर योग्य वाहतुकीसाठी चिंचपाडा रस्ता व्हावा म्हणून अधिकाऱ्यांना सुनावणी केली. पाऊस संपताच आपण लवकरच चिंचपाडा रोड हा कोल्ड मिक्स पद्धतीने करण्यास सांगितले. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड रस्त्यांच्या कामाबाबत ठेकेदार यांच्यावरती बारीक लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या काळात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केलेल्या मागणीनुसार कल्याण पूर्वमधील खड्डेमय रस्ते हे कोल्ड मिक्स रस्ते होतील, अशी अपेक्षा सर्व नागरिक करत आहेत. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.